नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं असं झालं आहे की इधर का ना उधर का, आणि त्यांनी केलेल्या मोठमोठ्या घोषणा आणि ज्या काही योजना होत्या त्या योजना devendra fadnavis बरोबर हळूहळू बंद करायला बसलेलं आहे. आता याच्यामध्ये कुठल्या योजना त्यांनी गाजावाजा करून सुरू केल्या होत्या आणि त्याच्यानंतर कुठल्या योजना हे devendra fadnavis यांनी त्यांच्यावर डच्चू मारलेला आहे. अक्षरशः एकनाथ शिंदे यांची नामुष्की झालेली आहे. तर त्या कोणत्या योजना आहेत त्या आपण बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदाचा शिधा. <clears throat> आनंदाचा शिधाचा एवढा मोठा काही गाजावाजा झाला होता. दिवाळीच्या वेळेस प्रत्येक बी पी एल कुटुंबाला आणि अजून इतर लोकांना आनंदाचा शिधा वाटप होत होता. दिवाळीमध्ये गरीब जनतेला आनंदाचा शिधा मिळत होता, ज्याच्यातनं त्यांना खरंच थोडीफार मदत मिळत होती. एकनाथ शिंदेने ते एक काम चांगलं केलं होतं. त्याच्यानंतर त्याच्यावर डंचू मारला तो म्हणजे devendra fadnaviसांनी आणि ती योजना बंद पाडली. दुसरी म्हणजे माझी सुंदर शाळा ही योजना देखील बंद पाडली अज अजित पवार आणि devendra fadnavisने. तिसरी योजना एक रुपयात पीक विमा होता. एक रुपयात पीक विमाची काही योजना होती ती देखील यांनी बंद केली आणि सर्व शेतकरी जणू एका प्रकारे रस्त्यावर झाले. स्वच्छता मॉनिटर बंद केलं. नंतर एक राज्य एक गणवेश ही देखील योजना होती, ती योजना देखील यांनी बंद केली. लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप किती मोठा गाजावाजा झाला होता. लाडक्या भावाला, लाडक्या बहिणीनंतर लाडका भाऊ लाडका भाऊ जी काही योजना एकनाथ शिंदेने आणली होती ती devendra fadnavisने बंद केली. devendra fadnavisचं पण काही चालत नाही, सगळे सूत्र हे आर एस एस वरतून आलत असतात, अमित शहा आणि त्यांचा पक्ष. नंतर हे योजनादूत योजना म्हणजे जे काही योजनादूत होते ते म्हणजे गावागावात जायचे, त्यांना स्टायपेंड मिळायचं आणि त्या योजनांबद्दल माहिती देत होते, ती देखील योजना यांनी बंद केली. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना खूप काही मोठा गाजावाजा झाला होता. पंढरीच्या वारी फुकटात जाईल एक रुपयामध्ये, अशा ज्या काही योजना होत्या त्या सगळ्या योजना या devendra fadnavisने बंद केल्या. मग आता devendra fadnavis किती चांगले महान कर्तव्यगार नेते आहेत आणि एकनाथ शिंदे यांचं काहीच चालत नाही आहे. त्यांच्या पक्षामध्ये एकनाथ शिंदेंना विचारलं देखील नाही. या सगळ्या योजना ज्या आहेत त्या सुरू झाल्या आणि लगेच बंद झाल्या. असं हे सरकार हे सरकार निवडून दिलं आणि या सरकारचे आपण खूप खूप धन्यवाद मानतो. धन्यवाद devendra fadnavis साहेब.